कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
2021चा पूर, त्यानंतर 2025ला तीव्रता कमी पण पाणी चिपळूणला भरलं होतं. आता या पाण्यावरती सातत्याने जे लक्ष होते ते प्रांत आकाश लिगाडे सर, म्हणजे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी डोळ्यामध्ये तेल टाकून अहोरात्र मग कोलकेवाडी धरणाची पाण्याची टर्बाईन किती सुरू आहे, नदी वाशी नदीच्या इशारामध्ये किती आहे, सातत्याने येणारे मॅसेज आणि सातत्याने लक्ष होते त्यामुळे प्रांत आकाश लिगाडे सर आपल्याबरोबर काय सांगाल?
15 ऑगस्ट नंतर हवामान विभागाने 4 दिवस अति वृष्टीचा इशारा दिला होता आणि त्यानुसारही 4-5 दिवस चिपळूण आणि चिपळूण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. कोळकेवाडी हे चिपळूणमधील एक मंडळ आहे, त्याच्यामध्ये गेल्या 5 दिवसामध्ये 1000 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि कोळकेवाडी नवजा या परिसरामध्येही 1000 ते 1200 मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे जे कोळकेवाडी धरण असेल किंवा त्याच्यातून येणारा वशिष्ठी नदीचा विसर्ग असेल यामुळे या शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. परंतु प्रत्येक अर्ध्या तासाला एक तासाला आम्ही नागरिकांना या चिपळूणमधल्या पूर परिस्थितीची माहिती देत होतो आणि त्यासोबतच त्या अनुषंगाने भरती ओहोटी या संदर्भाने आपण कोळकेवाडीतली विद्युत निर्मितीही नियंत्रित करत होतो आणि त्यामुळे चिपळूणमध्ये काल थोडा 1-2 तासाकरता 1 ते 1.5 फूट पाणी भरलं होतं, परंतु त्याचा निचरा पटकन झाला आणि कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही.
आपण जर पाहिलं तर ह्या साऱ्याचं श्रेय जे आहे ते प्रांत आकाश लिगाडे सरांना जाते, कारण का अनेकाकडून कौतुक होते, सॅल्यूट आहे सर तुम्हाला. पण सर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, अनेक लोकांना आजही समजत नाहीये की कोळकेवाडी धरण नेमकं काय आहे. एकंदरीत काल आमच्याकडे असे कॉल आले होते की बाबा धरणातून पाणी सोडले का, 2 फुटांनी गेट ओपन केलेले आहेत का, कारण लोकांना फक्त कोळकेवाडी धरण कोयना धरणाचं समजतं. मग त्या ठिकाणी टर्बाईन आहे, टर्बाईनकडून वीज निर्मिती केली जाते, ते पाणी नदीमध्ये सोडलं जातं. तर काय सांगाल?
चिपळूणच्या पुरासाठी ज्या काही म्हणजे नियंत्रणासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कोळकेवाडी धरणाचा खूप मोठा वाटा आहे, ज्याच्याद्वारे कोळकेवाडी धरणाच्या माध्यमातून आपण चिपळूणच्या पुरावर नियंत्रण मिळवू शकतो. चिपळूणच्या ज्या वरच्या भागामध्ये जे कोळकेवाडी धरण तयार करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे पाण्याचा जे काही नदी प्रवाह आहे ते सर्व प्रवाह कोळकेवाडी धरणात आणण्यात आलेले आहेत आणि त्यावर विद्युत निर्मिती केली जाते. वेगवेगळ्या ठिकाणचे आणि डोंगरातलं पाणी त्या ठिकाणी आणल्यामुळे जे काही चिपळूणला डायरेक्ट पाणी येतं त्याच्यावर आपल्याला नियंत्रण करता येऊ शकतं आणि भरती आणि ओहोटी याच्या अनुषंगाने तिथल्या ज्या विद्युत निर्मितीच्या मशीन आहेत त्या घेऊन त्याच्या पाण्यावर आपल्याला नियंत्रण मिळवू शकतं. जर तो प्रवाह म्हणजे भरतीच्या वेळी जर चिपळूण शहरामध्ये आला किंवा चिपळूण शहरामध्ये भरपूर पर्जन्यवृष्टी होते त्यावेळी जर आला तर आपल्याला पुरावर नियंत्रण करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे जेव्हा चिपळूणमध्ये भरपूर पर्जन्यवृष्टी असते आणि भरती असते त्यावेळी त्या मशीन थांबवून आम्ही त्या पाण्यावर नियंत्रण करतो. त्याच्यामुळे कोळकेवाडी धरण हे ॲक्च्युली एक वरदान आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोयनाच्या धरणातनं जे पाणी सोडलं जातं ते चिपळूणमध्ये कधीच येत नाही. या संदर्भात बऱ्याच नागरिकांमध्ये गैरसमज आहे. ते पाणी हे हेळवा किंवा त्या कोयना नदीतून कराड, पाटण कराड मार्गे सांगलीकडे जातं, त्याचा कोणताही पाणी आपल्याकडे येत नाही. आणि कोयना धरणाचे ज्याप्रमाणे गेट ओपन केले जातात त्या पद्धतीने कोळकेवाडीची धरणाचे गेट कधी ओपन केले जात नाहीत. ते मशीनद्वारे जनरेशन करून टनेलद्वारे ते पाणी पिंपळीच्या या ठिकाणी जे वसष्टी एरिया आहे त्या ठिकाणापर्यंत त्या बोगद्यातून आणलं जातं आणि त्यानंतर वसष्टी नदीमध्ये सोडलं जातं.
लोकांचा सर गैरसमज आहे तो कसा दूर करा, कारण आजही लोकांना तो समज गैरसमज होतो. तुम्ही आता सांगितलं हा गैरसमज आहे, काय नेमकं केलं पाहिजे त्यामध्ये?
ॲक्च्युली चिपळूणच्या जे पूर नियंत्रणासाठी गोष्ट आहे त्याच्यामध्ये ही एक गोष्ट आहे की कोयनाचं पाणी आपल्याकडे येत नाही, हे सर्वांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही गोष्ट मीडिया असेल किंवा नागरिक असेल किंवा लोकप्रतिनिधी यांनी सर्वांना सांगितले पाहिजे. आणि कोळकेवाडीतल्या धरणाने आपल्याकडे उलट नियंत्रण होतं पुराचं. त्यासोबत गेल्या 3-4 वर्षामध्ये जे गाळ काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामध्ये शासन असेल, पालकमंत्री साहेब असतील, आमदार साहेब असतील, त्यासोबत नाम संस्था असेल, या सर्वांनी जो गाळ काढण्याचं काम केलेलं आहे आणि आत्ताही अव्याहतपणे सुरू आहे. त्याही गोष्टीमुळे म्हणजे प्रत्येक गोष्टीचा इफेक्ट या पूर नियंत्रणावर होतो. त्याच्यामुळे गाळ काढण्याची ही मोहीम आम्ही अविरतपणे चालू ठेवणार आहोत. त्यासोबत आता नलवडा बंधारा अस्तित्वात आलेला आहे, जो पूर्वी 2005ला वाहून गेला होता तोही आहे. त्यासोबत काही रिटर्निंग वॉलची पण कामं यापुढे घेतली जाणार आहे की ज्या ठिकाणाहून आता जे काल काहीच ठिकाणी घुसलं पाणी त्या ठिकाणी जर रिटर्निंग वॉल केली तर त्या ठिकाणचंही पाणी कमी होऊ शकतो. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण कोळकेवाडी धरणाचं नियंत्रित पाणी करतोय त्या पद्धतीनेच आमचा पुढचा प्रयत्न आहे. ज्या शहराच्या लगत असणारे 3 धरणे आहेत ती छोटी आहेत, परंतु ती नियंत्रित करून काही प्रमाणावर त्यामध्ये कामते असेल, मोरवणे असेल आणि अडरे असेल, हे तिन्ही धरणाच्या पाणी पातळी पाण्याच्या फ्लोवर कोळकेवाडी धरणाप्रमाणे नियंत्रण आणून त्या माध्यमातूनही चिपळूणच्या पुरावर नियंत्रण मिळवण्याचं आम्ही काम करणार आहोत.
तर तुम्हाला आठवण करून देतो, चिपळूण बचाव समितीने आवाज उठवला नसता तर गाळ काढला गेला नसता, ही पहिली गोष्ट आहे. नाम फाउंडेशन आहे हे चिपळूण बचाव समितीचं काम इतकं कौतुकास्पद आहे. सर, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गाचं काम चालू आहे, तर त्यामुळे नदी हे जे नाले जे आहे ते पूर्णपणे तुडून भरलेले असतात आणि रस्त्यावरती पाणी आहे, त्यावरती काय सांगाल?
नाही, माझं चुकून अनावधानानं चिपळूण बचाव समितीचं नाव राहून गेलं आणि चिपळूण बचाव समितीने आंदोलन केल्यानंतरच हा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला. त्यासोबतच यांत्रिकी विभागामार्फत 10 डंपर असतील, मशीन्स असतील आल्या आणि त्याच्यानंतर 2021च्या पुरानंतर आपले दोन महत्त्वाचे जे जुने ब्रिज आहेत ते पाडण्यात आले. त्याच्यामुळेही जे बहादूर शेखच्या या ठिकाणचा ब्रिज आणि त्यानंतर वसती नाईकच्या या ठिकाणचा जुना ब्रिज हे पाडण्यात आले. त्या सर्व गोष्टीचा परिणाम या ठिकाणी झाल्याचं दिसून येतं.
अजून काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये आत्ता आपण सध्या सांगितल्याप्रमाणे 3 धरणाची उपाययोजना आहेत, गाळ काढण्याच्या आहेत. त्यासोबत आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये नामदार नितेश राणे साहेब आले होते, त्यांनी MMBची परवानगी देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जे गोवळकोट परिसरातला जो बेट आहेत ती MMB विभागामार्फत काढली जाणार आहेत आणि त्यासोबतच ही तीन धरणाचं आणि गाळ काढणे आणि शहरातली नाले सफाई आम्ही यावेळी 2 एप्रिलपासून सुरू केल्यामुळे हा पण दिलासा या ठिकाणी मिळालेला की ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं नाही आहे आणि वेळोवेळी महसूल विभाग असेल, नगरपालिका असेल, सगळे शासकीय विभाग असतील आणि सह्याद्री निसर्ग मित्र असेल यांच्या माध्यमातून जे प्लास्टिक संकलन मोहीम राबवली जाते मोठ्या प्रमाणावर, त्याच्यामुळेही भविष्यामध्ये हे प्लास्टिकमुळे वॉटर लॉगिंग होणार नाही याची काळजी यापुढे घेणं गरजेचं आहे.